S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना विषाणूमुळे जगात महामारीचे सावट निर्माण झाले आहे. सध्या लॉकडाऊनमुळे शाळा बंद आहे. शाळेत पोषण आहार शिल्लक आहे. ते शिल्लक कोरडा शिधा गरजूंना वाटण्यासाठी शहरातील सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्यामंदिर येथे शालेय पोषण आहार वाटप कार्यक्रम घेण्यात आला. त्यात सुमारे आठशे सहा गरजू गरीब विद्यार्थ्यांच्या पालकांना समप्रमाणात शिधा वाटप करण्यात आला. कोरोना विषाणू संसर्गाने राज्य व देशात नव्हे जगात लॉकडाऊन असताना घरातील विद्यार्थी व पालकांना शालेय पोषण आहारासाठी घराबाहेर पडण्यास बाध्य करणारा शासन आदेश धडकल्याने विद्यार्थी पालकांसह शिक्षकांमध्ये संभ्रमाचे वातावरण तयार झाले होते. म्हणून शालेय पोषण आहाराचा कोरडा शिधा पडून होता. मात्र तो गरजू व गरिबांना समप्रमाणात वाटून देण्यात यावा असा आदेश येताच शहरातील सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्या मंदिरात सुमारे तीनशे सहा पालकांना सामाजिक अंतर राखून हा शिधा वाटप करण्यात आला. कोरोना विषाणू संदर्भात त्याचा प्रादुर्भाव वाढण्याचा विशिष्ट काळात प्रत्येक व्यक्तीने प्रतिबंधात्मक साधने उदाहरणार्थ मास्क, सॅनिटायझरचा वापर करणे, घराबाहेर पडू नये आदींबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शिक्षकांच्या वतीने पोषण आहार वाटपवेळी गर्दी होऊ नये म्हणून इयत्ता पहिलीच्या एकोणसाठ विद्यार्थ्यांना सकाळी साडेआठ ते साडेनऊ या वेळेत पोषण आहार वाटप करण्यात आले. तर दुसरी व तिसरी व चौथीतल्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या वेळेत पोषण आहाराचे वाटप नियोजनबद्धरित्या करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
विद्याप्रसारक शिक्षण संस्था संचलित सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्या मंदिरात आज एकवीस चार दोन हजार वीस वीस रोजी शालेय पोषण आहार वाट शालेय पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या कोरोनाविषयी ज्या सूचना आहेत त्या सर्व आदेशांचं पालन करून पालकांना इथे बोलवण्यात आलं. पालकांना दोन दिवस दोन दोन दिवसापूर्वी सूचना देण्यात आल्या. प्रत्येकाशी फोनशी सं फोनवर संपर्क करून पालकांनाही कोरोनाविषयी जनजागृती करण्यात आली. पालकांना मास्क वगैरे कोरोना आणि डेटॉल साबणाची इथं उपलब्धता करून देण्यात आली आणि संपूर्ण साहित्य दोन दिवसापूर्वीच भरून ठेवण्यात आले आणि पालकांच्या ताब्यात आल्यानंतर प्रत्येक पालकाच्या ताब्यामध्ये देण्यात आले. अशा प्रकारे आज शालेय पोषण आहाराचे लाभ पालकांना देण्यात आला.
पद्धतीने ते पण सांगा.
सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था संचलित सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्या मंदिरामध्ये आज शालेय पोषण आहाराचे जे साहित्य आहे त्यामध्ये तांदूळ, मूगडाळ, तूरडाळ, हरभरा इतर धान्यादी माल जे आहे त्याचं आज पालकांना नियोजन करून वाटप करण्यात आलं. काल शाळेमध्ये सर्व शिक्षक, मुख्याध्यापक राजगुरू मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकूण सर्व मालाचं विभागणी करून कालच इयत्तावार त्या ठिकाणी विभाजन करून काल व्हॉट्सअप ग्रुपतर्फे तसेच सर्व विद्यार्थ्यांना वैयक्तिक संपर्क साधून आज शाळेत वेगवेगळ्या वेळेमध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना त्या ठिकाणी शाळेत बोलून हे साहित्याचं वाटप केलेलं आहे. लॉकडाऊनच्या नियमामध्ये कुठेही त्या ठिकाणी पालनामध्ये त्रुटी येईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केली नाही आणि लॉकडाऊनच्या नियमाचे पालन करून रांगेवाईज प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकांजवळ त्या ठिकाणी हे साहित्य ताब्यात दिलं आहे. पालकसुद्धा त्या ठिकाणी सॅनिटायझरचा वापर करून तोंडाला मास्क बांधून त्यांना ज्या सूचना दिल्या होत्या त्याचं तंतोतंत पालन करण्यात आलं. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे शाळेचे विद्यार्थी आहे, हे गोरगरीब विद्यार्थींचे पालक त्या ठिकाणी आज शाळेत येऊन हे साहित्य त्यांनी ताब्यात घेतलं आणि आज या ठिकाणी या पालकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद त्या ठिकाणी दिसला. असं सूत्रबद्ध पद्धतीने नियोजन करून मुख्याध्यापिका राजगुरू मॅडम आणि सर्व शिक्षक यांनी सहकार्य करून हे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोच करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ज्या विद्यार्थी आजारी आहे अशा पालकांना संपर्क करून किंवा जे पालक आजारी आहे अशा पालकांना स्वतः त्या ठिकाणी मुख्याध्यापक वर्ग शिक्षकांमार्फत हे धान्य वाटप त्या ठिकाणी पोच करण्याचं काम करणार आहे.